मुंबईमध्ये पार पडलेला अंदाज समितीचा कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कारण अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते, त्याच अंदाज समितीच्या सदस्यांना थेट चांदीच्या ताटातून शाही जेवण देण्यात आले. ही जनतेच्या पैशाची बेधुंद उधळपट्टी असून या कार्यक्रमावर सध्या सर्वत्र टीका होते. मात्र या कार्यक्रमात कशी उधळपट्टी करण्यात आली पाहूयात. या सदस्यांनाही पंचपक्वान्नाचं जेवण थेट चांदीच्या थाळीत वाढण्यात आलं. या थाळीचं भाडं 550 रुपये आणि जेवणाचा खर्च 4000 रुपये होता. हा शाही बेत तब्बल 600 अतिथींसाठी 27 लाख रुपयांवर जाऊन पोहोचला. खर्चात काटकसर करणाऱ्या, शिफारसी करणाऱ्या अंदाज समितीच्या सदस्यांसाठीच असा बेहिशेबी खर्च केला गेला. यामुळे सर्वसामान्यांचा संताप सध्या अनावर होतोय. तसेच या सदस्यांच्या स्वागतासाठी विधान भवनाबाहेर तब्बल 40 फूट उंचीचे भव्य फलक उभारलं गेलं. अध्यक्ष आणि सदस्यांसाठी हॉटेल ताज पॅलेस तर अधिकाऱ्यांसाठी हॉटेल ट्रायडंटमध्ये निवासाची सोय होती. तसेच विधिमंडळ प्रांगणात मलमली कापडाचे वातानुकूलित भोजन मंडप उभारले गेले. मोठमोठी झुंबरं लावली गेली आणि सभागृहापासून भोजन स्थळापर्यंत लाल गालिचे अंथरले गेले. त्यामुळे ज्या अंदाजपत्रक समितीवर अर्थसंकल्पातील तरतुदींचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी देण्याची जबाबदारी असते, त्याच समितीच्या सदस्यांनी चांदीच्या ताटातून शाही जेवणावर ताव मारल्याने ही नुसती उधळपट्टी नसून जनतेच्या पैशाची थट्टा आहे, अशी टीका सध्या सर्वत्र केली जाते.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.